फुलंब्री येथील न्यू ओएसिस इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे वार्षिक क्रीडा दिन उत्साहात संपन्न झालाय. सर्वप्रथम शाळेला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अनिल बनकर, सहाय्यक प्राध्यापक आणि सामाजिक शास्त्र मानसशास्त्र विभाग प्रमुख, मुंबई विद्यापीठ यांच्या हस्ते क्रीडा मशाल प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेला सुरुवात करण्यात आली आहे.
यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र वाघ आणि मुख्याध्यापिका करुणा दांडगे आणि यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र वाघ आणि मुख्याध्यापिका करुणा दांडगे उपस्थित होत्या. त्यानंतर बनकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले की आजच्या मोबाईलच्या युगात मैदानी खेळ हा जीवनाचा अविभाज्य भाग बनला असून जर आज आपल्याला निरोगी आणि दीर्घायुष्य जगायचे असेल तर नियमित मैदानी खेळ खेळणे, व्यायाम करणे आवश्यक आहे. यामुळेच आपले बौद्धिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्याला मदत होते, असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. हा क्रीडा सप्ताह तीन ते आठ जानेवारीपर्यंत घेण्यात आलाय. यात सर्व खेळांचा समावेश करण्यात आला होता. ॲथलेटिक्स, कबड्डी, खो खो, क्रिकेट, बालवर्गासाठी निंबू चमचा, सॉक रेस, लांब उडी, कुस्ती अशा सर्व खेळात विद्यार्थी रमले होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता शाळेच्या मुख्याध्यापिका करुणा दांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक सुभाष सौदागर, प्रकाश मोठे, विनोद रामटेके, नितेश ठाकूर, इम्रान खान, विक्रम म्हस्के, शिक्षिका वैशाली तिवारी, स्वाती खोजे, स्वाती उंबरकर, सपना सोनवणे, पूनम दाभाडे, छाया वाहटुळे, इंदू जाधव, पूनम दांडगे, पल्लवी पुरी आणि सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.